राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल दोन हजार तीनशे रुपयाचा सर्वोच्च भाव त्या ठिकाणी मिळालेला असून बांगलादेश निर्यात याच आठवड्यात सुरू होणार असल्याची बातमी त्या ठिकाणी व्यापाऱ्यांकडून त्या ठिकाणी समजते. यासोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, निफाड बाजार समिती असेल, नाशिक असेल, कळवण असेल, चांदवड असेल, संगमनेर असेल, मंचर असेल, आळेफाटा असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर दर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, एकोणतीस जून रोजी बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाले बघा तीन हजार दोनशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली या ठिकाणी सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी सहाशे रुपये आणि अकोला बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर भेटतो या ठिकाणी अठराशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दरात थोडीशी घसरण आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. यानंतर जी का बाजार समिती आहे ती त्या ठिकाणी ख्यातनाम बाजार समिती सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते अकरा हजार पाचशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा दोनशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी कळवण नाशिक. आवक झाली बघा अकरा हजार दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी नाशिक. आवक झाली बघा तीन हजार आठशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतो नाशिकमध्ये तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो नाशिक बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा सातशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी नागपूर बाजार समितीमध्ये सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो नागपूर बाजार समितीमध्ये एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी वाई सातारा. आवक झाली बघा फक्त अठरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय वाई सातारा बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते सतरा हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर भेटतो चारशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार दोनशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कराड. आवक झाली बघा अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो कराड बाजार समितीमध्ये एक हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.